नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, समोर होतं जरंडेश्वर महाराजांचं दर्शन. आणि इथं आपल्या कलिंगडाच्या प्लॉट शेजारी इथं गव्हाचा प्लॉट आहे. हे बघा, तानाजी वर्णेकर यांचा गव्हाचा प्लॉट आहे आणि त्यांनी आधुनिक मशीन बोलवले गव्हाचा प्लॉट काढण्यासाठी. हा बघा, गहू किती सुंदररित्या आलाय आणि हे बघा, मशीननं गहू काढला जातोय. नाही का, छोटा मिनी मशीन आहे हे. कटर बघा कसा होतोय गहू. गहू कटिंग होऊन आतमध्ये त्या टँक मध्ये स्टोरेज होतोय. आणि हे बघा, किती सुंदर पद्धतीनं गहू काढला जातोय बघा. हे मागे त्याचं भुसकाटाचं उडतंय. किती सुंदर पद्धतीनं. आणि ही मशीन आमच्या इथलीच आहे, कोंडवलीतली. हा कसा सुंदर पद्धतीनं गहू काढला जातोय. कराडचे जीत ॲग्रो यांच्याकडून हे आणलेले मशीन, कराडचे जीत ॲग्रो. आधुनिक सर्व यंत्रांमुळे शेती किती आता सोपी झालेली आहे बघा. आणि थोड्या कालावधीत काही काही कुठे शिल्लक राहत नाही, सगळं सपडा सूप गहू निघतोय. धुरळा उडतोय म्हणून त्या मशीन मालकच मशीन चालवतायत, त्यामुळं त्यांना तोंडाला मास्क बांधावं लागतंय. पानेसर कंपनीची मशीन आहे. सगळं त्यामध्ये स्टोरेज होणार गहू आणि एकदम ताडपदरी हंतरणार आणि ताडपदरी हंतरून त्यामध्ये मशीन उभं करणार आणि त्या पाईपमधला सगळा गहू बाहेर पडतो. भरपूर उंचावरून गहू बाहेर पडतो आणि उंचावरून बाहेर पडल्यामुळं त्यातला कचरा पण सगळा वाऱ्याने वाढवला जातो, पाखडला जातो कचरा त्या वाऱ्याने आणि त्यामुळं गहू क्लीन निघतात आणि एकदम स्वच्छ गहू त्या आपल्या ताडपदरीवर ढीग पडला जातो, गव्हाची रास पडली जाते. हे या यंत्राची खासियत आहे.
म्हणजे वाढवावे लागत नाहीत, नंतर गहू साफ करावे जास्त लागत नाही, फक्त ऊन दिलं त्या गव्हाला की झालं. अशी या मशीनची खासियत आहे. हे बघा, त्यांनी मधून मशीन लावलेली आहे, त्यामुळे दोन्ही साईडचं नंतर या साईडला केळीची बाग असल्यामुळे आणि खालच्या बाजूला भुईमुग, आमचा ऊस आहे खालच्या बाजूला, त्यामुळं मशीन त्यांनी मधूनच लावली आहे. आणि मधून मशीन लावल्यामुळं व्यवस्थित त्यांना ते सगळा एरिया कव्हर करता येतोय, मशीनच्या त्या ब्लेडमध्ये घेता येतोय आणि मग गहू कटर होतोय. हे बघा, कारण त्या मशीनला जागा लागते मशीन टर्न करायला, वळवा घ्यायला, त्यामुळं घेरा भरपूर आहे मशीनचा. अतिशय सुंदर पद्धतीनं कटिंग होतोय सगळा गहू. बघा, कुठे चार दोन लोंब्या राहिलेल्या नंतर वेचता येणार. हे बघा, किती फास्ट त्यांनी एक 5-10 मिनिटामध्ये रान सगळं कव्हर केलंय. झटपट होतंय या मशीनमुळं. पहिल्या पंजाबच्या मशीन यायच्या, एक 5-7 वर्षापूर्वी पंजाबवरून मशीन यायच्या इकडे सगळीकडं, जिकडे जिकडे गहू आहे तिकडे तिकडे कॉन्टॅक्टनं, बाबा एक आपल्या बाजूवाल्याच्या शेतात आली तर ती आपल्या पण शेतात यायची आणि मग त्यावेळेला असा गहू काढला जायचा. मग महिला हाताने काढायच्या, विळ्यानी कापून पेंड्या बांधायच्या, मग ते नंतर बुचाड लावायचं, नंतर मळणी मशीन बोलवून मळायचं. पण त्यापेक्षा हे सोपं झालंय. मशीनमुळं काम सोपं झालंय, वेळ वाचतोय, झटपट होतंय, मालक पटकन मोकळा होतोय. आणि महिलांच्या हँडवर्किंग कामापेक्षा हे परवडतंय. हे बघा, किती सुंदररित्या आणि फास्ट एकदम झटपट होतंय सगळं. छान गहू कटर केला जातोय.
पंजाबला गेल्यासारखंच वाटतंय. बघा, आधुनिक शेती यंत्रामुळे शेती किती सुलभ आणि सोपी झाली आहे. खूप छान पद्धतीनं काम होतंय. अशाच पद्धतीनं सोयाबीन काढण्याच्या पण मशीन आलेल्या आहेत, मका काढण्याच्या पण मशीन आलेल्या आहेत. आता थोडं राहिलंय, एवढं झालं की स्टोरेज मधून गहू आपण काढून कसा घेतात ते बघूया. हे प्लॉटचे मालक आले बघा, तानाजी वर्णेकर. कचरा पण पाठीमागे पडतोय त्यातून. हे बघा, अलीकडच्या बाजूचं शेवटचं तास चाललंय. हे आपल्या लिंब गावा शेजारी कोंडवली म्हणून गाव आहे. त्या कोंडवली गावचे हे कासुर्डे दादा आहेत, त्यांचं हे गहू काढण्याचं मशीन. आणि बरेच प्रकारचे मशीन आहेत त्यांच्याकडं. JCB आहे, भरपूर ट्रॅक्टर आहेत, सोयाबीन काढण्याची पण मशीन आहे, भरपूर मशीन्स आहेत त्यांच्याकडे. आपल्या शेतात पण हे शेताचं लेवलिंग करायला आलेले पाठीमागं. स्वतः मालकच मशीन चालवत आहेत. बघा किती सुंदर रीतीनं गहू संपवला त्यांनी एक 10 मिनिटामध्ये. तर शेवटचं एक राहिलंय पलीकडचं तास, मग गहू ताडपदरीवर काढणार. चला बघूया आपण. हे बघा, स्टोरेज मधून आता पाईप न का गहू कसे खाली पडतायत बघा. अंदाजे आता किती पोती ह्यात भरतील ते आपण विचारूया. अंदाजे त्यांचा स्टोरेज 6 पोत्याचा आहे आणि हे पुढचं काढायचं राहिलंय ते असं एक हे बघा, झाला संपला. आणि ही गव्हाची रास किती सुंदर पडली बघा. तर चला मंडळी, अशा रीतीनं आधुनिक पद्धतीनं गहू कसं काढा ते मी तुम्हाला दाखवलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली शेतीवाडीचे व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या. धन्यवाद.